नमस्कार, करामती सरपंच सुदामराव नेवसे या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत. कालपासून पूर्णपणे वातावरणच बदललं आहे. रात्रीपासून जो काही संततधार पाऊस पुणे जिल्ह्यामध्ये लागला आहे, सगळीकडे पाणीच पाणी चोहीकडे असं झालं आहे. आमच्या बारामती तालुक्यातल्या सुपे गावामध्ये सुद्धा संततधार म्हणता येणार नाही, पण रिमझिम रिमझिम पाऊस चालूच आहे. पण कालपासून आता असं म्हणा वाटायला लागलं आहे. पहिले म्हणायचे की ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. पण आता असला पाऊस नकोच बाबा, तुझा पैसा खोटा झालेला तिकडंच ठेव आणि तो असला चिरमिरी पाऊस नकोच आम्हाला. आम्हाला पाहिजे कसला पाऊस माहिती का? मोठा पाऊस. एकदाच पाऊस यावा आणि तो उघडावा. कारण का त्याच्यामुळं काय झालं आहे माहिती का, शेतीतली कामं ठप्प झालेत, सगळीकडे गवतच गवत झालेले, पिकामध्ये सगळीकडेच गवतच्या गवत पूर्णपणे. त्याच्यामुळं शेतीचा जो खर्च आहे तो खर्च वाढतो आहे आणि पिकं पिवळी पडायला लागलेत. त्याच्यामुळं असला पाऊस नकोच. पाठीमागं पाहतोय या तलावातलं पाणी, हे जनाई योजनेतून सोडलेलं पाणी, त्यातही थोडंफार पावसाची भर आहेच की, पण कसं अगदी पूर्णपणे हा तलाव गच्च झालेला आहे. आणि आता परत या धरणाची पातळी वाढल्यामुळं संपूर्ण धरणं ही आता 100% भरत चाललेत. खडकवासला असेल, उजनी धरणं आता भरेल बहुतेक, आणि बाकीची काही धरणं आहेत ती धरणामध्ये पाणीसाठा वाढतो आहे. आणि धरण क्षेत्रामध्ये अगदी अतिदक्षतेचा इशारा दिला आहे की पाण्यामध्ये कुणी उतरू नये. आता आपण पाहिले एक व्हिडिओ गेल्या महिन्याभराच्या कालखंडामध्ये की जे फिरायला गेलेले कुटुंबातले जे काही 3-4 जे व्यक्ती होते, जे व्यक्ती वाहून गेले. अहो सोपं नाही आहे, कारण का पाणी वीज याच्यापासून लांब राहिलेलं बरोबर का. त्याच्यामुळं ही दक्षताच घेतलेली बरी. पाऊस यावा आणि तो पटकन उघडावा असंच वाटतंय आता. बघा आता आपण पाहू पूर्णपणे हा जो काही ब्रिटिशकालीन तलाव आहे, फार मोठा तलाव, या तलावातलं पाणी पाण्याची जी पातळी आता वाढत चाललेली आहे हळूहळू. कारण का डोंगरातून पावसाचं थोडंफार का होईना पाणी, या ओढ्यातून येणारं पाणी, हे पाणी या तलावात आता येतं आहे. गारवा वाऱ्यावर भिर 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 पारवा, नवा नवा प्रिये नभातही चांदवा नवा नवा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाटवणी करा सया निघाल्या सासुरा. त्याचबरोबर चिंब पावसान झालं रान आबादानी. अहो, कितीतरी मराठी जी पावसावरची गाणी होती ती गाणी आजही तितकीच पुन्हा नवी नवी वाटतायत आणि ती अजरामर झाली हो. अनेक जुनी गाणी बघा, एक नंबरची गाणी होती, त्याच्यातला अर्थ हा सार्थ होता. म्हणून पाऊस पडला की खऱ्या अर्थानं ही गाणी आठवायला लागतात. पाऊस झाला की वातावरण सगळं बदलून जातं. अगदी पूर्णपणे निसर्गाचं जे काही चित्र आहे ते चित्र पालटतं आणि सगळीकडे हिरवळ दाटते. खऱ्या अर्थानं हे जे पाहिलं आपण, कितीतरी एक चांगलं वातावरण आपल्याला दिसतंय आणि नयनमनोहरी दृश्य हे या पडलेल्या पावसामुळं आपल्याला दिसतंय. हिरवगार जिकडं पाहावं तिकडं. काय होतंय बरं का, माणसाला जास्त पाऊस सोसवत नाही, जास्त थंडी सोसवत नाही, सोसाट्याचा वारा सोसवत नाही, कडक उन्हाळा सोसवत नाही. मग काय करायचं? हां, पुन्हा पाऊस नाही पडला की म्हणायचं की पाऊसच पडला नाही, जास्त पडला तर तो बंद व्हावा असं वाटतं. हा निसर्गाचं जे चक्र आहे ते चक्र हे असंच चालत राहणार आहे. पण याच्यामध्ये खऱ्या अर्थानं काही ठिकाणी नुकसान होणार, काही ठिकाणी फायदा होणार.